नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, ईपीएस पंच्याण्णव पेन्शन धारकांसाठी एक मोठी बातमी. आता ईपीएस पंच्याण्णव पेन्शन धारकांना ओटीपी प्रमाणे पेन्शन मिळणार. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या सहकारी मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी पेन्शन योजना ही भारत सरकारने कर्मचाऱ्यांसाठी तयार केलेली सामाजिक सुरक्षा पेन्शन योजना आहे. राज्यसभेत नुकत्याच विचारलेल्या प्रश्नोत्तराच्या आधारे कर्मचारी पेन्शन योजनेशी संबंधित तीन प्रमुख मुद्दे समोर आलेले आहेत. पहिला मुद्दा आहे ईपीएस कर्मचारी पेन्शन योजना. कर्मचारी पेन्शन योजना पंच्याण्णव ही परिभाषित योगदान परिभाषित लाभ योजना आहे. ही कर्मचारी पेन्शन योजना संघटित क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी आहे. त्यांचा निधी खालील स्रोतांमधून तयार केला जातो. पहिला आहे नियोक्त्यांचे योगदान पगाराच्या आठ पॉईंट तेहतीस टक्के, केंद्र सरकारचे योगदान पगाराच्या एक पॉईंट सोळा टक्के, कमाल पगार मर्यादा पंधरा हजार रुपये प्रति महिना. कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत पेन्शनची रक्कम पुढील सूत्रांवर आधारित आहे. पेन्शन योग्य सेवा याचा अर्थ सेवा कालावधी आणि पगाराच्या आधारे पेन्शनची रक्कम ठरवली जाते. दोन हजार चौदा मध्ये प्रथमच सरकारने कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत किमान पेन्शन रुपये एक हजार प्रति महिना निश्चित केली. किमान पेन्शन वाढवण्याची मागणी. मित्रांनो, कर्मचारी पेन्शन योजनेचा पंच्याण्णव पेन्शनधारक किमान पेन्शन रुपये एक हजारने वाढवून महागाई भत्त्याशी जोडण्याची मागणी सातत्याने करत आहेत. नुकताच माननीय खासदारांनी राज्यसभेत हा मुद्दा मांडला. सरकारची भूमिका काय आहे पहा मित्रांनो. उच्चस्तरीय देखरेख समिती कर्मचारी पेन्शन योजना एकोणीसशे पंच्याण्णव चे संपूर्ण मूल्यांकन आणि पुनरावलोकन करण्यासाठी सरकारने एच ई एम सी ची स्थापना केली आहे. समितीने असा निष्कर्ष काढला आहे की आर्थिक दृष्टिकोनातून निवृत्ती वेतनाला महागाई भत्त्याशी जोडणे शक्य नाही. कर्मचारी पेन्शन योजना निधीची आर्थिक स्थिती लक्षात घेता हे व्यवहारिक नाही. पेन्शन फंड आणि सरकारची भूमिका काय आहे पहा मित्रांनो. ईपीएस पेन्शन रँकशी जोडले नाही असे सरकारने स्पष्ट केले. कर्मचारी पेन्शन योजना पंच्याण्णव निवृत्ती वेतनधारकांसाठी या प्रकारची योजना लागू करण्याचा कोणताही प्रस्ताव सरकारकडे नाही. One rank one pension, pension विवादांच्या निराकरणासाठी न्यायाधिकरण. कर्मचारी पेन्शन योजना पेन्शनधारकांना भेडसावणारी आणखी एक मोठी समस्या म्हणजे पेन्शन विवादांचे निराकरण करण्यात होणारा विलंब. यामुळे यासाठी न्यायाधिकरण स्थापन करण्याची मागणी त्यांनी केली आहे. ईपीएस पंच्याण्णव पेन्शनर्स यावर सरकारची भूमिका काय आहे पहा मित्रांनो. पेन्शन विवादांसाठी स्वतंत्र न्यायाधिकरण स्थापन करण्याचा सरकारकडे कोणताही प्रस्ताव नाही. पेन्शनशी संबंधित वाद विद्यमान यंत्रणेद्वारे सोडवले जातील. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.